नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या या चॅनलवरती महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तमे हिंद अशा प्रकारच्या पैलवानांची माहिती मिळत असते. तर मित्रांनो, आजही आपल्याला एका आंतरराष्ट्रीय पैलवानांबद्दल जाणून घ्यायचं आहे, ते म्हणजे सुनील बंडा पाटील. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा ही विनंती. मित्रांनो, स्वभावाने शांत व चेहऱ्यावरती नेहमी स्मित हास्य असणारा, तसेच मला व सर्वांनाच तेवढाच लाडका असणारा, ज्याने आपल्या कर्तृत्वाने या सोनगे गावचे नाव सोनगे गाव म्हणजेच नावाजलेल्या पैलवानाचं गाव म्हणून घ्यायला भाग पाडणारा, एक ग्रामीण भागातून पुढे आलेला व अनेक पैलवानांसमोर आदर्श असलेला सोनगे गावचा पहिला आंतरराष्ट्रीय दर्जाचा मल्ल म्हणजेच पैलवान सुनील बंडा पाटील. ज्यावेळी सुनीलने आमच्याबरोबरच साधारण 17 ते 18 वर्षापूर्वी पैलवानकीची सुरुवात केली, त्यावेळी त्याचे जेमतेम वजन 18 ते 20 किलोच्या आसपास असेल. माझ्या आयुष्यातील आठवणीतले अनेक सुखदुःखाचे क्षण कुणाबरोबर घालवले असतील तर ते सुनीलबरोबर घालवले असतील, कारण आम्ही एकत्रच तालमीत कुस्ती खेळायची सुरुवात केली. दोघे एकाच वर्षी शाहू कारखान्याचे मानधनधारक पैलवान झालो आणि एकत्रच कुस्ती सरावासाठी कोल्हापूरला पण गेलो होतो. त्यामुळे त्याला एक पैलवान मित्र अथवा लहान भाऊ म्हणून माझ्याशिवाय त्याला जवळून कुणीच ओळखू शकणार नाही. सुनीलने पहिली स्पर्धा कुठली गाजवली असेल तर ती निगवे खालसा येथे झालेली सरपंच केसरी कुस्ती स्पर्धा होय. कारण सुनीलचे वजन जेमतेम 18 ते 20 किलो असताना त्याने पहिल्याच स्पर्धेमध्ये कुस्तीचा काही जास्त अनुभव नसतानाही 22 किलो वजनी गटात प्रथम क्रमांकाचे आयुष्यातील पहिले पारितोषिक मिळवले होते. आणि त्याच्या विजयाचं महत्त्व एवढं मोठं होतं की त्याच्या वजनी गटामध्ये जवळजवळ 70 ते 80 मुलांनी भाग घेतला असेल. आणि फायनलची कुस्ती 2008 सालचा युवा राष्ट्रकुल स्पर्धेमधील सुवर्णपदक विजेता अजित पाटील यांच्याबरोबर लढत झाली होती आणि एका अटीतटीच्या लढतीमध्ये त्याने तो विजय संपादन केला होता. शेवटच्या क्षणापर्यंत कोण जिंकेल असं सांगता येत नव्हतं आणि ह्या स्पर्धेच्या निमित्ताने कुस्तीमधील दोन पाटील म्हणजेच सुनील पाटील, अजित पाटील नावाच्या वादळाची सुरुवात झाली होती. त्यातील पुढे एक अजित पाटील युवा राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेता झाला, तर दुसरा सुनील पाटील कॅडेट आशियाई रौप्य पदक विजेता झाला. सुनीलचे वडील श्री बंडा पाटील हे माजी सैनिक आहेत, त्यामुळे कोल्हापूर जिल्हा सैनिक बोर्डाकडून राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये चमकलेल्या खेळाडूला रुपये 5000 व पुरस्कार देऊन गौरवण्यात येत असत. तर हा पुरस्कार सुनीलने 1 ते 2 नव्हे तर तब्बल गेली सलग 15 वर्ष जिल्हा सैनिक कल्याण करून हा पुरस्कार सन्मान मिळवणारा सुनील हा एकमेव खेळाडू आहे. पैलवान सुनील बंडा पाटील याने आतापर्यंत राज्य व राष्ट्रीय स्पर्धेमध्ये अनेक पदके मिळवली आहेत. सब ज्युनियर नॅशनल स्पर्धेमध्ये 2010 साली ब्रॉन्झ, 2011 साली सिल्वर, 2012 साली सिल्वर आणि 2013 साली ब्रॉन्झ पदक, तर ज्युनियर नॅशनल स्पर्धेमध्ये 2016 साली ब्रॉन्झ महाराष्ट्राला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये मिळवून दिले होते. तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये 2011 साली हंगेरी येथे झालेल्या कॅडेट एशियन रेसलिंग चॅम्पियनशिपसाठी भारतीय संघातून 50 किलो वजनी गटामध्ये ग्रीको रोमन प्रकारातून सुनीलची पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये निवड झाली होती आणि सुनील पाटीलने पहिल्याच आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये देशाला सिल्वर मेडल मिळवून दिले होते. त्यानंतर 2 महिन्यांनी बँकॉक येथे झालेल्या कॅडेट वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये 50 किलो वजनी गटामध्ये ग्रीको रोमन प्रकारामध्ये चौथ्या स्थानापर्यंत मजल मारली होती. तर 2016 साली फिलिपिन्स येथे झालेल्या ज्युनियर आशियाई कुस्ती स्पर्धेमध्ये 55 किलो वजनी गटामध्ये ग्रीको रोमन प्रकारामध्ये सहभाग घेतला होता. अशा या आमच्या लाडक्या गावातील पहिला आंतरराष्ट्रीय पैलवान घडवण्यासाठी अनेकांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. मग ते राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते श्री राम सारंग सर, ज्या दुधावरती आम्ही पैलवानकीची सुरुवात केली, त्यामुळे आम्ही तुमचे उपकार कधीच विसरू शकत नाही. तर मित्रांनो, असे होते आपले सुनील बंडा पाटील. यांच्याबद्दलची माहिती ऐकून तुम्हाला कसं वाटलं, तुमच्या काय कल्पना आहेत, तुमचे काय विचार आहेत ते मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या पैलवानासोबत, पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.